मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यामध्ये मराठी भाषा आणि मराठी अस्मितेवरनं इशारा दिला होता. राज ठाकरेंच्या या आदेशानंतर मनसैनिकांनी थेट बँकेवरती धडक दिली. व्यवहारामध्ये मराठी भाषेचा वापर न केल्यास खळखट्याक आंदोलन करण्याचा इशारा मनसेने दिलाय. बघूयात यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत.
महापालिका निवडणुकांआधी मराठीच्या मुद्द्यावरनं मनसे पुन्हा आक्रमक झाली आहे. बँकांसह सर्व आस्थापनांमध्ये मराठी वापरली जाते का हे तपासा असा आदेश राज ठाकरेंनी मनसैनिकांना दिला होता. हा आदेश शिरसावंद्य मानत ठाण्यातील मनसे कार्यकर्त्यांनी बँकेवर धडक मारली. बँकेत असलेले इंग्रजी आणि हिंदी भाषिक फलक उतरवले. तसंच बँकेतले सगळे व्यवहार मराठीत असणं अनिवार्य करा असा इशारा अविनाश जाधवांनी दिला.
अख्ख्या SBI मध्ये मला कुठेच मराठी दिसली नाही, म्हणून तो मी बोर्ड, प्रतिकात्मक बोर्ड काढला आणि सांगितलं याच्यापुढे जेव्हा मी येईन तेव्हा इथे मराठी हवंय मला. तर अख्ख्या SBI मध्ये कुठेच मराठी नसेल आणि तिथे 95,000 खाती ही मराठी लोकांची असतील तर मग तुम्ही नक्की आम्हाला दाखवताय काय? कुठली भाषा आमच्यावर लादताय? माझं मत आहे ज्या भाषेत 95,000 खाती, 1 लाखापैकी 95,000 खाती जर मराठी लोकांची असतील तर तिथे मराठीचा वापर जास्त झाला पाहिजे, कारण मराठी माणसांची संख्या जास्त आहे.
मीरा भाईंदरमध्ये सुद्धा मनसे कार्यकर्त्यांनी विविध बँकांमध्ये धाव घेतली. मराठी भाषेचा वापर अनिवार्य करण्यासाठी निवेदन दिलं. बँकेच्या व्यवहारामध्ये मराठी भाषेचा वापर न केल्यास खळखट्याक करण्याचा इशारा उपजिल्हा अध्यक्ष हेमंत सावंतांनी यावेळी दिला. दरम्यान मनसेनं मराठी भाषेसाठी घेतलेल्या या भूमिकेवरून ठाकरेंच्या शिवसेनेनं मनसेला खोचक टोला लगावलाय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या म्हणजे पहिल्या शिवसेनेच्या माध्यमातून स्थानीय लोकाधिकार समिती जी तयार झाली त्या स्थानीय लोकाधिकार समितीनेच सगळ्या कार्यालयामध्ये मराठीचा भरणा केलेला आहे, मराठीचा वावर आहे. आणि म्हणून आज जरी राज ठाकरे हे आव्हान करत असतील त्यांच्या मनसैनिकांना, तर पण ती वेळ निघून गेलेली आहे. पुढचं पाऊल अधिक आक्रमकपणे उचलण्याची आज गरज आहे.
बाळासाहेब ठाकरेंनी ज्या शिवसेनेची स्थापना केली मराठी माणसासाठी, ती ज्या पद्धतीनं मराठी माणसाचं संघटन भारतीय जनता पक्षानं तोडलं, उद्ध्वस्त केलं, हा मराठी माणसाच्या एकजुटीवरचा सगळ्यात मोठा हल्ला आहे. त्याच्यामुळे माननीय राज ठाकरे यांनी मनावर घेऊन जर कोणाच्या कानफडात मारायचं ठरवलं असेल तर नक्कीच त्यांचं स्वागत, आम्ही तर आहोतच.
मराठी भाषेचा अवमान करणाऱ्या पवईतील L&T कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला मनसेनं चांगला चोप दिला. मराठी गया तेल लगाने असं वक्तव्य या सुरक्षा रक्षकानं केलं होतं. त्याच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. राज ठाकरे यांनी दिलेल्या आदेशानंतर मनसैनिकांनी आपल्या स्टाईलनं या सुरक्षा रक्षकाला हिसका दाखवला.
महाराष्ट्रात मराठी भाषा ही प्रथमच आहे. जर तुम्ही परराज्यातनं आलात, तुम्ही इथं तुमचा पोट पाणी हे सगळे रोजीरोटीसाठी आलात, जर तुम्हाला मराठी येत नसेल आणि कुणी तुम्हाला सांगितलं मराठीत बोला, तर तुम्ही त्याला सांगा, साहेब आम्ही शिकतोय, हम सीख रहे मराठी. पण जर तुम्ही सांगणार की मराठी काही तेल लगाने, तर काल आमच्या चांदिवली विधानसभेच्या ज्या पदाधिकाऱ्यांनी केलंय ते रोज दिसेल. मराठी भाषेचा अपमान सहन करणार नाही आम्ही. मराठी भाषा हा प्रथमच राहणार आहे.
कायदा हातात घेऊन मारहाण करून लोकांना मराठी बोलण्याच्या नावाखाली स्वतःच्या पक्षाची प्रसिद्धी करण्यासाठी, कारण निवडणुका जवळ येत आहेत, मराठीचा मुद्दा आम्ही उचलतोय आणि त्यासाठी आम्ही रस्त्यावर आलोय हे दाखवण्यापोटी मारहाण कोण करत असेल आणि कायदा हातात घेत असेल तर सरकार कायदेशीर कारवाई करायला मागे पुढे बघणार नाही.
पुण्यातल्या लक्ष्मी रोडवरती वाहतूक नियमांच्या पाट्या इंग्रजीत असल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे या इंग्रजी पाट्यांविरोधात मनसेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. वाहतूक विभागानं या पाट्या हटवल्या नाही तर मनसे स्टाईलनं आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय.
या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत तुम्ही मराठी म्हणून सगळेजण कडवटपणे उभे राहायला पाहिजेत. आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता, इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ, कानफट इथंच बसणार. फालतू देश बीस सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत.
मला असं वाटतं की ज्या ज्या ठिकाणी मराठी वापरणं आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी ती वापरली गेली पाहिजे, हा आग्रह असणं हे चुकीचं नाही. फक्त याकरता कायदा हातात घेणं हे मात्र चुकीचं होईल. मला अपेक्षा आहे की कोणी कायदा हातात घेणार नाही.
मुंबईत कामासाठी रोज लाखो लोक येत असतात. मराठी ही महाराष्ट्राची आणि मुंबईची मुख्य भाषा आहे. पण काही परप्रांतीय आपल्या मराठी भाषेचा, मराठी माणसांचा अवमान वारंवार करतायत. याच पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यातनं मराठीच्या मुद्द्याला हात घातला. पण आगामी मुंबई महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मनसेनं ही भूमिका घेतल्याचा आरोप विरोधकांकडनं होतोय. Shreyas Sawant, Pudhari news, Mumbai.